ajit pawar यांच्यासोबतच्या भेटीबाबत sharad pawar यांनी स्पष्टीकरण दिलंय. अजित पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसबाबत चर्चा झाली नाही असं शरद पवारांनी म्हटलंय. एका प्रकल्पाच्या कामाबाबत ajit pawar यांच्याशी चर्चा झाल्याचं शरद पवारांनी सांगितलंय. सहकार मंत्र्यांना चर्चा करायची होती म्हणून ते शेजारी बसले असंही शरद पवारांनी सांगितलं.
राष्ट्रवादीची चर्चा काही अजिबात झाली नाही. चर्चा ती एका प्रकल्पाची झाली आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे होते. त्यांचं नाव गदिमाचे चेअरमन काय नव्हते. मी, ajit pawar, नलावडे आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी काम करणारे अशी ती बैठक झाली. असं आहे, नवीन सहकार मंत्री आहेत, त्यांनी विनंती केली की दोन तीन गोष्टी मला तुमच्या कानावर घालायच्या. माझ्या कानावर घालायचं म्हणजे शेजारी होता.